रक्षाबंधनाचा दिवस होता. तारीख होती आठ ऑगस्ट एकोणावीसशे एकोणऐंशी. दिल्लीहून दोन मुलं डोळ्यात मोठी स्वप्न घेऊन मुंबईला पोहोचली होती. त्यांच्या दोन्ही मनगटावर राखी बांधलेली होती. मात्र मुंबईच्या विरार पुलावर आल्यानंतर दोघांनीही मनगटातली राखी काढून खाली पाण्यात टाकून दिली आणि मनातल्या मनात त्या दोघांनीही आपल्या बहिणीसाठी देवाला प्रार्थना केली. एकंदरीत हे सगळं दृश्य एखाद्या चित्रपटासारखं होतं. ती दोन्ही मुलं फिल्मी दुनियेत आपला एक स्वतःचा ठसा उमटवण्याच्या उद्देशानं मुंबईत आलेली होती आणि ती दोन मुलं दुसरी तिसरी कोणी नसून सतीश कौशिक आणि राजा बुंदेला होती. नमस्कार मित्रांनो, मी आहे अक्षय आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सतीश कौशिक यांच्या जीवनाबद्दल बघणार आहोत. नुकताच सतीश कौशिक यांचा तेरा एप्रिल रोजी वाढदिवस झालेला आहे. सतीश कौशिक यांचा जन्म तेरा एप्रिल एकोणावीसशे छप्पन रोजी हरियाणातील महेंद्रगड येथे झाला. मुंबईला पोहोचल्यानंतर ते एका नातेवाईकाच्या घरी थांबले, पण ते अभिनेता व्हायला आल्याचं काही दिवसांनी त्यांच्या नातेवाईकांना समजताच सुरुवातीला खूप चांगला असलेला त्यांचा दृष्टिकोन अचानक बदलला. त्यांनी सतीश कौशिक यांच्याशी बोलणं सुद्धा बंद करून टाकलं. त्यानंतर सतीशजींनी त्यांच्या नातेवाईकांचं घर सोडलं आणि पेईंग गेस्ट म्हणून मुंबईमध्ये राहू लागले. योगायोगानं ती जागा अमिताभ बच्चन यांच्या बंगल्याजवळची होती. काही दिवसांनी सतीश कौशिक यांनी प्रीमियर टेक्स्टाईल नावाच्या कापड गिरणीमध्ये नोकरी सुरू केली. नशिबानं तिथे त्यांना चांगला बॉस मिळाला. ते त्यांना संध्याकाळी लवकर सोडायचा, कारण हा कलाकार माणूस आहे हे त्यांना चांगलंच माहिती होतं. आपली ड्युटी संपवून ते रोज पृथ्वी थिएटर बाहेर इतर कलाकारांसोबत नाटके करायचे आणि त्या बदल्यात त्यांना आणखी काही पैसे मिळायचे. त्यावेळी ओमपुरी, करण राजदान आणि राजा बुंदेला हे दोघे मिळून नाटकांतून मिळणाऱ्या पैशांमधून खाण्यापिण्याची आपली व्यवस्था करायचे. हळूहळू वेळ निघून गेली आणि आपल्या नाटकांनी काही चित्रपट निर्मात्यांनी नक्ष त्यांचं लक्ष वेधून घेतलं. सुदैवानं त्यांना काही चित्रपटांमध्ये छोट्या पण चांगल्या भूमिका मिळाल्या, पण ओळख अजून मात्र यायची बाकी होती. त्या काळात ते दिग्दर्शक अशोक सलुजा यांचे सहाय्यकही होते. योगायोगानं एके दिवशी त्यांची भेट शशी कपूर साहेबांच्या स्पॉट बॉय सोबत झाली. त्यांनी सतीशजींना सांगितलं की शेखर कपूर चित्रपट बनवत आहेत आणि त्यांना एका सहाय्यकाची गरज आहे. सतीश कौशिक आणि शेखर कपूर यांची भेट घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांचं सर्व प्रयत्न फसलं. मग एक दिवशी त्यांना कोणीतरी सांगितलं की शेखर कपूर एका विशिष्ट वेळी विमानतळावर सोडणार आहेत, तर सतीश कौशिकही त्याच वेळी विमानतळावर पोहोचले. जेव्हा शेखर कपूरने सतीश कौशिकला विमानतळावर पाहिलं तेव्हा त्यांना वाटलं की आपणही कुठेतरी जात असणार, मात्र आपण कुठेही जात नसल्याचं त्यांनी शेखरला सांगितलं. मी तुला भेटायला इथं आलोय आणि मला कामाची गरज आहे असं त्यांनी शेखर कपूरला सांगितलं. शेखर कपूरने त्यांना तीन दिवसांनी भेटायला बोलवलं. त्यांना भेटल्यानंतर शेखरने सर्व सहाय्यक पदे भरल्याचं सांगितलं.
आता काहीच करता येत नाही. सतीश खूप दुखी झाले होते. तसं शेखर कपूर त्यांना ओळखतही होते. त्या सात दिवसात त्यांनी चक्र आणि त्यांचं काम पाहिलं होतं. बरं, त्या दिवशी शेखर कपूरला सोडताना दुखी सतीश कौशिक म्हणाले होते की तुम्ही एक चांगला सहाय्यक गमावलाय. शेखर कपूर त्यांच्या बोलण्यानं खूप प्रभावित झाले होते. ते गेल्यानंतर शेखरने नसीरुद्दीन शाह यांच्याशी त्यांच्याबद्दल बोलले. नसीरुद्दीन शाहही त्यांना चांगलंच ओळखत होते, त्यामुळे त्यांनी शेखर कपूरकडून त्यांचं भरभरून कौतुक केलं. आणि अशा प्रकारे नसीरुद्दीन शाह यांनी केलेल्या स्तुतीने प्रभावित होऊन शेखर कपूर यांनी सतीश कौशिक यांना सहाय्यक म्हणून नियुक्त केलं आणि तो चित्रपट होता मासूम. आणि त्या चित्रपटात नसीरुद्दीन शाह देखील मुख्य भूमिकेत होते. नसीरुद्दीन शाह यांचं ते खूप चांगले मित्र बनले. नसीरुद्दीन शाह यांच्या घरीही त्यांनी काही काळ मुक्काम केला. बरं, एक दिवशी सतीश कौशिक एका वृद्धाचा गेटअप करून शेखर कपूर समोर पोहोचले आणि अशा रीतीने सहाय्यक होण्यासोबतच त्यांना मासूम चित्रपटातही भूमिका मिळाली. मासूममध्ये त्यांनी तिवारीची भूमिका केली होती. तोच तिवारी जो जुगल हंसराजाला नसीरुद्दीनच्या घरी घेऊन जातो. सतीश कौशिक यांनी शेखर कपूरला मिस्टर इंडियामध्ये सुद्धा मदत केली आणि मिस्टर इंडियामध्ये कॅलेंडरची भूमिकाही त्यांनी केली. त्या भूमिकेतून सतीश कौशिकला खूप प्रसिद्धी मिळाली. तेव्हापासून सतीश कौशिक हे नाव बॉलिवूडमधील आघाडीचं नाव म्हणून नावारूपास आलं. तर मित्रांनो, कसा वाटला सतीश कौशिकजींचा हा प्रवास आणि तुम्ही सतीश कौशिकजींच्या कुठल्या चित्रपटाचे फॅन आहात हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.